बघा, नंबर सिस्टीम प्रश्न क्रमांक एकशे एकवीस ते एकशे तीस पर्यंत जे आज आपण पाहणार आहोत. MATH FAST SOLUTION या आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. railway मधील गणित शंभर पर्सेंट निश्चित प्रश्न मराठीतून सरळ सोप्या ट्रिक्स. बघा, पहिला प्रश्न, दोन दोन सलग नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज तीनशे तेरा आहे, तर या दोन संख्यांपैकी लहान संख्या कुठली? तर बघा, जर पहिली संख्या जर ए असेल तर दुसरी संख्या ए अधिक एक आहे, यांच्या वर्गांची बेरीज म्हणते तो, हे तीनशे तेरा आहे. तर बघा, दोन संख्या अशा पाहायच्या की त्यांचे जे मागचे एकक स्थानचा अंक आहे त्यांची बेरीज तीन आली पाहिजे. तर बघा, पाच आणि चौदा यांचं होत नाही, तसं दोनचा वर्ग चार होते आणि तीनचा वर्ग नऊ होते, नऊ चार तेरा. म्हणून आपण याच्यामध्ये जर बाराचा वर्ग अधिक तेराचा वर्ग हे जर ठेवले, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, म्हणून आपलं उत्तर जे आहे नऊ चार तेराशे तीन, आजचा एक दहा एक अकराशे आजचा एक तीनशे तेरा हे योग्य आलं, म्हणून लहान संख्या ही बारा आहे, म्हणून आपलं उत्तर हे आहे. ठीक आहे, R R B group D दोन हजार बावीसला आलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक एकशे बावीस. बघा, एका प्रतियोगी परीक्षेमध्ये प्रत्येक योग्य उत्तरासाठी तीन अंक दिला जातो आणि प्रत्येक चुकीच्या मधून एक अंक वजा केला जातो. बघा, बरोबरासाठी तीन दिला जातो आणि चुकीच्यासाठी एक वजा केला जातो. सिंधूने या परीक्षेत ऐंशी गुण प्राप्त केले, या परीक्षेत तिने ऐंशी गुण प्राप्त केले. तर प्रत्येक योग्य उत्तरासाठी चार अंक दिले जातात आणि प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी दोन अंक काढले जातात. बघा, प्रत्येक बरोबरसाठी चार दिले जातात आणि चुकीच्यासाठी दोन काढले जातात. तर या मध्ये सिंधूला नव्वद अंक मिळाले. मिळत असल्याचे सिंधूने सर्व प्रश्नांची उत्तर दिली आहेत. यामध्ये सर्व प्रश्नांची उत्तर दिली आहे, तो परीक्षेच्या प्रश्नांची संख्या किती म्हणजे? तर बघा, यामध्ये आपलं समीकरण तयार झालेलं आहे. तीन एक्स अधिक सॉरी आपण काय करू आता, परत एकदा हे लिहून काढू. तीन एक्स वजा वाय बरोबर ऐंशी, चार एक्स वजा दोन वाय बरोबर नव्वद. आता हे समान करण्यासाठी वर चारने गुणून याला खाली तीनने गुणू. तीन चौक बारा एक्स वजा चार वाय बरोबर तीनशे वीस, तीन चौक बारा एक्स वजा सहा वाय बरोबर दोनशे सत्तर.
वजा जर केला आपण तर हे कटले, हा ऋण ऋण धन झाला, चार गेले याच्यातून तर दोन वाय झाले बरोबर पन्नास, तर वाय बरोबर पंचवीस. वायची किंमत समीकरण इथे ठेवून एकमध्ये ठेवून तर ते कसं होईल, तीन एक्स वजा पंचवीस बरोबर दोनशे ऐंशी, सॉरी ऐंशी फक्त. हे पंचवीस इकडे गेले तर धन होतील, पंचवीस जर याच्यामध्ये मिळाले तर ते होतात एकशे पाच, एकशे पाच भागेला तीन, हा इकडे भागेला इकडे कोणाला येतं तीन त्रिक नऊ, एकराला पंधरा आले, तीन पाची पंधरा. आता हे पंधरा आणि हे पंचवीस आणि हे पस्तीस, पाच यांची जर बेरीज केली पाच आणि पाच दहा शून्य चला एक पाच आणि एक सहा, साठ येत आहे, म्हणून आपलं उत्तर हे साठ आहे. बघा समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकशे तेवीस. दोन टेबल आणि तीन खुर्च्या यांची किंमत आहे पाचशे चाळीस. दोन टेबल आणि तीन खुर्च्या यांची जर किंमत आहे पाचशे चाळीस तर दोन टेबल अधिक एक खुर्ची यांची किंमत आहे चारशे सत्तर. तर पाच खुर्च्यांची किंमत किती हे आपल्याला काढायचं आहे. बघा आता आपण ते काढू. बघा जर हे वजा केले, हे कटले, इथे आले दोन के बरोबर शून्य सात सत्तर, तर एक खुर्ची पस्तीस रुपयाची, तर पाच खुर्च्या पाच पाच पंचवीसशे पाच हातचे दोन पाच एक पंधरा नऊ सतरा एकशे पंच्याहत्तर, म्हणून सी हे उत्तर बरोबर आहे. R R B group D दोन हजार बावीसला आलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक एकशे चोवीस समोरचा, दोन धनसंख्यांची बेरीज पंचेचाळीस आहे, त्यांचा फरक एकोणवीस आहे, तर त्या संख्या शोधा. बघा याचं अंतर पाच आहे, याचं अंतर एकोणवीस आहे, म्हणजे हे असू शकते, यांचं उत्तर पंधरा हे नसते, यांचं उत्तर सोळा हे नाही आहे. हा प्रश्न बरोबर आहे आपला. ठीक आहे, यांची बेरीज सुद्धा पंचेचाळीस येत आहे. सोपा प्रश्न आहे म्हणून लगेच झाला. R R B group D दोन हजार बावीस आलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक एकशे चोवीस, अशी संख्या ज्ञात करा की ज्याचा एक छेद तीन, एक छेद तीन एका संख्येचा हा त्याच्या एक छेद पाच भागापेक्षा सहाने अधिक आहे. बघा आता काय करायचं, एक्स छेद तीन वजा एक्स छेद पाच, छेद समान नाही म्हणून त्रिकच गुणाकार, पाच एक्स वजा तीन एक्स भागीला पंधरा बरोबर सहा. पंधरा इकडे जर गुणाला गेले तर ते झाले नव्वद, याच्यातले दोन राहिले म्हणजे दोन एक्स, तर एक्स बरोबर पंचेचाळीस. आपलं उत्तर पंचेचाळीस, बी उत्तर आहे. R R B group D दोन हजार बावीसला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे सव्वीस, दोन संख्यांचा योग बत्तीस आहे, ए अधिक बी बरोबर बत्तीस आणि त्यामधील एक संख्या दुसऱ्या संख्येपेक्षा अठराने मोठी आहे. तर एक एक अधिक अठरा हे अधिक आहे, तर दोघांमधील मोठी संख्या कुठली आहे? तर बघा यांची जर बेरीज केली तर ते बत्तीस येते म्हणते. तर दोन ए बरोबर ह्या अठरा याच्यातून वजा केले तर किती राहून राहिले चौदा. आता ए बरोबर सात. ठीक आहे, तर आता बघा हा मोठी संख्या अठरा आहे की नाही, ए अधिक अठरा, तर याच्यात जर अठरा मिळवले तर ते येतात पंचवीस, म्हणून आपलं उत्तर पंचवीस हे आहे. R R B group D दोन हजार बावीसला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे सत्तावीस, तीन खुर्च्या आणि दोन टेबलची किंमत अठराशे पन्नास. तीन खुर्च्या अधिक दोन टेबल याची किंमत अठराशे पन्नास ही आहे. पाच खुर्च्या आणि तीन टेबलची किंमत, पाच खुर्च्या अधिक तीन टेबल यांची किंमत अठ्ठावीसशे पन्नास आहे. तर दोन खुर्च्या आणि दोन टेबलचे मूल्य किती? तर दोन खुर्च्या अधिक दोन टेबल याची किंमत किती? तर बघा आधी हे आपण समान करू, वर पाचने गुणू खाली तीनने गुणू. तर तीन पाचशे पंधरा खुर्च्या अधिक दहा टेबल बरोबर पाच पाच पंचवीसशे पाच आठशे आले दोन अठरा पंचे नव्वद दोन ब्याण्णव. खाली तीन पाचशे पंधरा खुर्च्या अधिक नऊ टेबल बरोबर पंधराशे पाच चला एक आठ पंचवीसशे पाच आठ चार दोन सहा दोन आठ यांची वजाबाकी. हे कटले एक टेबल बरोबर शून्य आला इथं शून्य आला, बारातून पाच गेले सात राहिले सातशे. एक टेबल सातशेचा तर दोन टेबल चौदाशे रुपयाचे. दोन विचारले आपण, दोन टेबल चौदाशे रुपयाचे तर तीन खुर्च्या कितीच्या होती, याच्यातून चौदाशे गेले तर साडेचारशे रुपयाच्या, साडेचारशे रुपयाचे तीन खुर्च्या, तर एक खुर्ची कितीची आली दीडशे रुपयाची. आपल्याला दोन खुर्च्या विचारल्या तर तीनशे रुपयाच्या दोन खुर्च्या, म्हणजे एकूण रक्कम सतराशे रुपये झाली. म्हणून आपलं उत्तर हे बी बरोबर आहे. R R B group D दोन हजार बावीस आलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठावीस समोरचा, एका संख्येने दोन भाग केले असता, एका संख्येचे दोन भाग केले असता जेणेकरून एक भाग दुसऱ्या भागापेक्षा चौदाने जास्त आहे. तर बघा एक भाग दुसऱ्या भागापेक्षा चौदाने जास्त आहे असेल आणि दोन्ही भागाचे गुणोत्तर सातास पाच आहे, तर याचे गुणोत्तर हे सातास पाच आहे. ठीक आहे, आता काय करायचं, या सात आणि पाचची बेरीज करायची, ते झाले बारा. आता या बाराने ऑप्शनला कोणत्या संख्येला भाग जातो ते पाहायचं, कुठल्याच नाही जात, यालाही नाही जात, यालाही नाही जात, याला, याला जाते. बारी साती चौऱ्याऐंशी. ठीक आहे, तर बारी साती चौऱ्याऐंशी हा जो सात आहे या सातने याला जर गुणलं समजा, हे साती साती एकोणपन्नास आणि या पाचला जर गुणलं तर साता पाच पस्तीस. आता बघा नऊ पाच चौदाशे चार, हातचाला एक चार आणि चार आठ चौऱ्याऐंशी आले हे चौऱ्याऐंशी, हे इक्वल आले म्हणून आपला ऑप्शन क्रमांक सी हे बरोबर आहे. हा R R B group D दोन हजार बावीस आलेला प्रश्न आहे. हा आपला शॉर्टकट आहे. प्रश्न क्रमांक एकशे एकोणतीस बघा, जर एखाद्या संख्येचा एक तृतीयांश एका संख्येचा एक तृतीयांश भाग हा त्या संख्येपेक्षा सहाने जास्त असेल, हा त्या संख्येपेक्षा सहाने जास्त असेल तर ती संख्या शोधा म्हणते. तीन एक्स वजा एक्स बरोबर दोन एक्स, तर वजा दोन एक्स भागेला तीन बरोबर सहा. तर आता हा सहा जर इकडे भाग हे वजा आहे, हा सहा जर इकडे गुणला गेला तर अठरा, अठरा भागेला दोन, एक्स बरोबर अठरा भागेला वजा दोन, तर एक्स बरोबर वजा नऊ. तर बघा आपलं उत्तर डी हे आलेलं आहे. R R B group D दोन हजार बावीसला आलेला प्रश्न आहे, शिफ्ट फर्स्टला. प्रश्न क्रमांक एकशे तीस बघा, उज्ज्वलाकडे पन्नास, शंभर, दोनशे त्या पाच हजार दोनशे पन्नास रुपयाच्या चलनी नोटा आहेत. प्रत्येक मूल्यांच्या नोटांची संख्या हे सारखीच आहे म्हणते. तर उज्ज्वलाकडे एकूण किती नोटा आहेत म्हणते. तर बघा पन्नास रुपयाची नोट अधिक शंभर रुपयाची नोट अधिक दोनशे रुपयाची नोट, तर त्याच्याजवळ एकूण मूल्य पाच हजार दोनशे पन्नास रुपये. तर हे किती झाले तीनशे पन्नास एक्स बरोबर पाच हजार दोनशे पन्नास. हे भागायला गेला इकडे एक्स बरोबर तीनशे पन्नास जर याला भागलं, हे शून्य कटला, पाच सात पस्तीस, पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, पंधरा साती पाच होते, पंधरा आलं उत्तर. तर आपलं उत्तर हे पंधरा आहे. R R B group D दोन हजार बावीसला आलेला प्रश्न आहे. बघा math फास्ट सोल्युशन हे आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.